विधानभवनाच्या पायऱ्यांवर सध्या आंदोलन सुरू आहे. सत्ताधाऱ्यांचं हे आंदोलन सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. आज अधिवेशनाचा तिसरा दिवस आहे आणि गेले दोन्ही दिवस सुद्धा आंदोलन करण्यात आलं होतं. पहिल्या दिवशी खरं तर विरोधकांनी आंदोलन केलं होतं, त्यानंतर दुसऱ्या दिवशी सत्ताधारी आणि विरोधक अशा दोघांनी सुद्धा आंदोलन केलं. आज सुद्धा सत्ताधाऱ्यांकडून आंदोलन केलं जातंय. विधानभवनाच्या पायऱ्यांवर सध्या सत्ताधाऱ्यांचं आंदोलन सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. किस्सा कुर्सी का अशी पोस्टरबाजी देखील सत्ताधाऱ्यांकडून केली जाते. सत्तेमधले अनेक महत्त्वाचे नेते या आंदोलनात यावेळी सहभागी झालेले आहेत. किस्सा कुर्सी का अशी पोस्टरबाजी केली जाते. विधानभवनाच्या पायऱ्यांवर सध्या सत्ताधाऱ्यांकडून आंदोलन केलं जात आहे. आज अधिवेशनाचा तिसरा दिवस आहे आणि गेले दोन दिवस सुद्धा विधानभवनाच्या पायऱ्यांवर आंदोलन करण्यात आलं होतं. पहिल्या दिवशी विरोधकांनी आंदोलन केलं, काल सत्ताधारी आणि विरोधक अशा दोघांनी सुद्धा आंदोलन केलं आणि आज तिसऱ्या दिवशी सुद्धा मुख्यमंत्री पदावरून महाविकास आघाडीला डिवचण्याचा प्रयत्न करत सत्ताधाऱ्यांकडून आंदोलन केलं जातंय. किस्सा कुर्सी का अशी यावेळी पोस्टरबाजी सुद्धा केली जाते. महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा अजून ठरलेला नाहीये, यामुळे महाविकास आघाडीमध्येच एकमेकांवर टीका वगैरे केली जाते आणि याच सगळ्या पार्श्वभूमीवर सत्ताधाऱ्यांनी या गोष्टीला हेरून पोस्टरबाजी करत आंदोलन सुरू केलं. या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी कपिल राऊत यांच्याकडून.
धन्यवाद देतो त्यांना, मी शुभेच्छा देतो.
कपिल, खरं तर गेल्या दोन दिवसांपासून सुद्धा विधानभवनाच्या पायऱ्यांवर आंदोलन केलं जातंय.
माझे मित्र जे घोषणा देत आहेत आणि हे घोषणा देत असताना त्यांनी उद्धव साहेबां
आज तिसऱ्या दिवशी सुद्धा आंदोलन पाहायला मिळतंय. नेमकं कशासाठी आंदोलन सुरू आहे?
तू बघितलंय का, सत्ताधारी लोक पायऱ्यांवरती आलेले आहेत आणि किस्सा कुर्सी का आघाडी बारा भानगडी गाव बसा.
साहेबांचं सरकार पाडलं त्याचा त्यांना पश्चाताप होतोय आणि म्हणून त्यांनी उद्धव साहेबांचा फोटो लावून आपल्या नेत्यांना ते सांगतायत की खुर्ची किस्सा खुर्ची का, म्हणजे ही खुर्ची पुन्हा उद्धव साहेबांना द्या असं शिंदे गटाचे लोक सांगतायत. त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. त्यांच्या नेत्यांकडे त्यांच्या लक्षात आल्यात म्हणून उद्धव साहेबांना खुर्ची द्या असं अर्थ वेगळा लावू नका. उद्धव साहेबांना खुर्चीवर त्यांनी बसवलंय याचा अर्थ बारा भानगडी त्यांच्या नेत्यांच्या आहेत म्हणून पुन्हा उद्धव साहेबांना सन्मानाची खुर्ची द्या असं ते सांगतात, म्हणून त्यांना मी धन्यवाद देतो.
महायुतीचे अजून कोणतेही आमदार नाही आहेत. भाजप किंवा राष्ट्रवादीचा एकही आमदार त्यांच्याबरोबर आंदोलन करत
मी एवढंच सांगितलं की शिंदे गटाचे आमदार आहेत, त्यांना पश्चाताप झालाय, उद्धव साहेबांना सोडून गेल्याबद्दल त्यांना पश्चाताप झालाय, त्याचं ते प्रायश्चित करतायत पायऱ्यांवर. लक्षात घ्या तुम्ही, ते उद्धव साहेबांच्या विरोधात बोलत नाहीयेत आणि म्हणून त्यांच्या समोर सांगण्याचं धाडस मी करतोय. धन्यवाद.
उद्धव ठाकरे यांच्याकडे पुन्हा मुख्यमंत्र्यांची खुर्ची मिळावी यासाठी सत्ताधाऱ्यांचं आंदोलन सुरू आहे असं आता म्हटलं जातंय. विरोधकांना डिवचण्याचा एक प्रकारे प्रयत्न सत्ताधाऱ्यांनी केला.
Zee चोवीस तास.